अनएक्सेप्टेड. माग्या बोलायला जाला टाकायचा आहे. आणि बघा चिवणी, कडक मध्ये चिवणी चिवणी. नमस्कार मित्रांनो, आमच्या मजेसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आज पुन्हा एकदा मी आलो होतो भागीरथी खारला, म्हणजे आपला हा मछवारा मंग्या बऱ्याच दिवसानंतर भेटला. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत बघा. मस्त चिवण्या भेटलेल्या आहेत, बघायला तुम्हाला मजा येईल. तर सकाळच्या वाजलेत 5 आणि आपण चाललो आहे खाडीत. ऑलरेडी मंग्या खाडीत गेलेला आहे, तर आपला थोडासा खालच्या साईडला चालत आलो आहे. तो बोलला एका उघडीवरती आतमध्ये रस्ता आहे तिथे ये, कारण की तो बराच खाली गेला आहे. तिथे जाऊन त्याला आता आवाज देऊ, मग तो वरती आपल्याला न्यायला येईल. एक्झॅक्ट लोकेशन माहीत नाही, तरी आपण चाललो आहे बघत बघत. तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. फायनली उघडीवर पोचलो आहे. आता इथून तो सेमच रस्ता आहे वाटतं, छोटासा. फायनली आता प्रयत्नानंतर आपला माणूस दिसलेला आहे. यायला डोकरा बिकरांना भेट द्यायला लावलीस. आणि हा बोलतो आता जा कंडाल टाकायचे. कुठं कंडाल टाकायचे?
कुठं कंटाळ टाकायचे? कंटाळ कोण टाकलाय? जाला लावलाय बोलू.
याने डायरेक्ट धरणच धरलं आहे. हा आपलाच आहे ना. तर चला, पाणी तर पूर्ण सुकलं आहे. वानाला काय मच्छी भेटली? वानाला नाही रे, धरणाला ना, वानच काय.
वाहनच.
तुम्ही सगळे वानाचेच व्हिडिओ बघता, त्यामुळे हा वानच समजा आमच्यासाठी धरण आहे. तर धरणात किती मच्छी भेटले ते आपण बघूया. तर बघा तिकडे वरच्या साईडला आहे, दिसत तर नाही वाटत, दिसते का? वरच्या साईडला बांधलेलं आहे, पाणी पार सुकलं आहे. हो हो, चिवणं चिवणं चिवणं, कडक कोलबी दिसती, शिंगाली बोईट. हे काय चरब बिरब बोईट बीट सगळं आहे, वरच आहे बोईट शिंगाला. आईला करपारे पण आहेत. आणि हा बघा माणूस, शेवटी बरेच महिन्यानंतर भेट झालेली आहे. <laughs>
पुढं माल दाखव.
पुढं माल दाखवतो तुम्हाला. ये देखो कडक काम, माल माल. चलो हे बघा, कडक काम आहे. वाहनात मस्त शिंगाल्या पण पडल्यात कडक, म्हणजे तांबी पण आहेत. ओ कारपार कारपार, हे बघा कारपार. चलो चलो, चिवडा आहे का काय? वरच कारपाऱ्या बघा असल्या मोठ्या मोठ्या आहेत. इकडं पण कोणतरी दणदणतंय.
सिंगल आहे तिथे.
कडकवाली मच्छी. आणि हा बघा इथे एक चिंबोरा आहे.
हा.
हे बघा कारपारी, ही बघा मच्छी, ताप कटला, वलगणीची शिंगाली. मांग्या बघा किती ढीगभर चिखलात गेलाय. शिंगाला उचल रे जरा, ह्याला उचल, शिंगाला उचल जरा. हा कावटाने भरलेला, हा बघा कावटाने भरलेला शिंगाला. घाण भरली वाटतं बाकी. कडक कॉक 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 कॉक. चला आपण पुढे जाऊन जरा काय मोठा आहे तो बघूया. तर वालवाल करतोय इकडं. आणि आता उजाडला पण, सकाळचे 6 वाजल्यात. आया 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 कोश्या कडक मध्ये काम आहे. आपण ह्याला पकडूच या. चावला नाही म्हणजे झाला. चावल काय रे हा? बिग साईज कोश्या. यो बघा कसला ढांडे आहे. चल जा, होडीत घेऊ का ठेवायच्यात?
हे एवढे.
याला आपण होडीत घेऊ. पुढणार नाही ना जाम?
नाही.
तास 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 तास. हाच वालवाल करत होता वाटतं. अजून कोण इथं काहीतरी बढिया पीस.
काम आहे, काम काम
हा काय ताम?
काम बाय.
ओह बढिया पीस एकदम ताम कडक, लाल भडक ताम कडक. तुला पण पकडू आपण. अजून एक कोशा आहे, कोशे कोशे धरू ना.
तू बारीक असेल.
हा थोडासा बारीक आहे. हा बघा अजून एक कोशा. चल तू पण इकडं. लाल भडक ताम कडक पकडू आपण. दोन तांबे येतात. ही बघा लाल भडक आणि ताम कडक. अजून एक कोशा आहे. हा बघा अजून एक कोशा. हा लय मोठा आहे. ओ बाबा ओ बाबा. हा बघा असला एक मोठा आंगडं बघा ह्याचं कसलं दन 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 हलवतोय. हो तीन कोशे गारला आपण हाताने धरून. ह्या बघा करपाऱ्या, बघा करपाऱ्या.
हु हु बारीक कोलिंग हा काय वरस वरस धरतो वरस. ये रे हातात ये नाही. ही बघा परली तांब धरू आता. तांब पण नाही हाताने. आयला बरेच दिवस मच्छी वगैरे नाही आलो तर हातात काही भेट नाही. चला मंग्या गेलाय वरती, आपण तोपर्यंत ही लाल भडक तांब पडक पकडू. कोशे बघा कसलं भेटलं दणके. 1 2 3. चल रे इकडे जवळ ये. लाल भडक तांब भडक. या बघा चिवण्या चिवण्या, कडक मध्ये चिवण्या, वानात पारल्यात मस्त मस्त चिवण्या. काटा लागतं पण आपण पकडूया, तेवढा काय माहिती आहे आपल्याला. या बघा कडक साईज वलगणीच्या चिवण्या. एक घेऊ आपण आतमध्ये. तर अजून एक कोशा आहे, हा बघा अजून एक कोशा आहे. आंगडा बघा असला फिरतोय, आता चावला ना तर पक्काच काम. या बघा 4 कोशे. हे बाबा पाया बियाला डसा घेशील. तो वाना त्या झाडाचा टोक दिसतोय तिथपासून टाकलेला आणि त्या टोकापर्यंत सगळी मच्छी एकत्र करून घेतले. ही बघा लाल भडक तांब, तिला आपण आता शेवटी पकडूच. ये बघा कडक पीस, तिला पण घेऊ आतमध्ये. लाल भडक तांब कडक. आणि अजून एक कोशा दिसलाय, कुठे गेला? बारका आहे. अजून एक इथं काहीतरी वरच लागली वाटतं आता, तिला पण घेऊ आपण. हा काय मोठा, तर वेगळाच काहीतरी मासा आहे. ओ कारबा, कडक साईज खरबा, त्याला पण घेऊ आतमध्ये. हा बघा कसला खरबा आहे.
मजा झाली आज, अनएक्सपेक्टेड. मग बोलायला जाला टाकायचा आहे. आणि बघा चिवनी, कडक सगळी चिवनी चिवनी हे बघा. आणि कारपाऱ्याचा मारणं येत आहे. वलगन वलगन काय तिला धू जरा, काय ते गाटार करून टाकलं असते.
पुढे घ्या, पाणी घेतल्यावर तुला झोळ भेटेल, असं झोळ भेटणार आहे.
असं नाही काय, वडीत टाकतोस ना,
ना ह्याच्यात भेटते.
भरायला बघ काय घातलं तुम्ही.
शिंगाली लागते हाताला, शिंगाली भरशील
मस्त खाडी पूर्ण वाट फिरलेला आहे.
काय बोलू? हां हो
लोटाईट उदान चालू आहे का काय?
मग
हा उदान चालू आहे म्हणून मग सध्या वानावर घसरलाय. पाणी त्या जास्त सुकतं ना.
आता अजून जाईल पाणी, अजून 4-5 दिवस.
अजून किती दिवस? अजून 4-5 दिवस मजा आहे. नंतर
नंतर मग काही जायला बघायचं कांदाली.
त्याच्यात जाळं टाकायचे का? ह्याच्यातच
हां
<laughs> डबल काम. तो आखीत घेत होता, जरा होडीत घे. माझ्यासाठी किती मेहनत घेतात रे पोरा. आणि माल सगळा चाललाय आता होडीमध्ये. ए थांबे, माझ्या भरोश्यावर राहू नको. कुठनं उचलू?
ते बोलशील
बस नाही एवढा.
पाय सांभाळू, सोडू नको.
थांब थांब थांब.
उचल उचल तसंच डायरेक्ट उचल उचल उचल.
आणि सगळा माल आलाय होडीत. चल मार बलटी. चल चल चल, होडी भरली. हे बघा यांचं काटा एकदम डेंजर असतात. पाना धरून धरून कमर झाली टाट. आणि मच्छीचा खजाना आफ्टर लॉंग टाइम एवढी मोठी मच्छी आपल्याला वाहण्यामध्ये मला तरी बघायला भेटले. आणि आपला मच्छवारा अर्धा मासा आकीत घेतलं, ते धुतंय. पक्का लोलवलं त्याने या चिखलात ना. हे वलगणीच्या शिवल्या. आता फायनली सगळी मच्छी होडीत आलेली आहे आणि हिला आता धुवायचं काम सध्या माझ्याकडे आलं आहे कॉन्ट्रॅक्ट.
जाल बी काढला तर डायरेक्ट. हा आहे ना, धर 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 धर. नाही लाग.
नाही लागायचं की. तुम्हाला काय भेटलं दाखव. हे बघा, हा एक भाऊ आला तिकडनं होडी घेऊन, त्याने पण वाना लावलेलंच काय. ये इकडे काय भेटलंय बघू दे त्याला. हे दाखव रे.
उतर राखी होती, याचा फोटो घे पहिला.
त्याचा पहिला फोटो घे. त्याचा इकडे
हा
मी फेमस करीन
इकडे
बघा, हा पण
तुला,
इकडे बघ.
मछुआरा कडक आहे.
मी फेमस करीन तुला.
ये दाखव, हे काय करतोस तो, काय भेटलंय तो दाखव.
ती दाखव आखी आता.
हा बघ,
उतर वरती
काटा लागा शिंगाली.
काटा लागल, पक्का माल भेटला याला पण. चला इथं आहे आता आपण मच्छी चेक करूया.
जायचं जाय.
आता जरा उजेडलेला पण आहे. हा बघा कोशा, हा भेटला दणक्या साईज खरबा. ओ हे बाबा, तुला दाखवलं ना, आता झाला ना तुझा काम. चल इकडं. ताम की भारी आहे ही बघा, कडक साईज ताम. आणि ही आहे वरस आणि वलगणीच. लवकरच वलगण बाकी आहे आणि त्याच्या आधीच आपण धरलं शिंगालं. हे बघा कसलं साईज आहे. आणि अजून काय राहिला का याच्यात?
करपारी कटला राहिला, बोईट राहिला,
कारपारी राहिली मेन. हे काय छोटासा कश आहे, कटला. हा बघा कटला. बोईट, हा बघा बोईट. हा काय रे चरबा, चरबा. अजून काय राहिला? लेफ्टी. थांब रे, येरी कुच्ची चिंबोरी कोणतरी कारपारी धरू दे पहिले मला.
चिंबोरी
कुठं आहे ती?
ही पुढे आहे बघ.
मोठी पाहिजे.
ही काय दाखवते, ही मोठी आहे मग. ही बघ,
कुठं आहे ही? बघ कारपार, थोडीशी बारकी आहे. इथे एक मोठी आहे. ही बघा सपाटी कारपार. कुठला राहिला काय मासा दाखवायचा?
ही पुढे आहे बघ, ही बघ, ही बघ, ही मोठी आहे बघ.
ही मोठी आहे का? ही बघा सपाटी कारपार.
ही बाजूला चिंबोरी बघ.
चिंबोरी धरणार धरता येत. ओ आ चावली असती हिला आपण अशीच दाखवू. ही बघा चिंबोरी, तयार लागेल. तर तुम्हाला ही सगळी मच्छी कशी वाटली? चिंबोरी आली पायाखाली. तर आजची वाना मासेमारी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास एक छोटासा लाईक करा, जेणेकरून आपल्या एका लाईकमुळे आम्हाला चांगला सपोर्ट भेटतो आणि आम्हाला अजून असेच मेहनतीचे व्हिडिओ करायला थोडी मजा येते. तुमचा सपोर्ट असेल तरच एक आपण थोडी रिस्क घेतो, नाहीतर काय नाही.
डुकरांची.
धावतोय.
आणि हा इथे मंग्याने मला बोलवला, पण मी पुढे पुढे गेलेलो, त्यांनी ऑलरेडी स्पॉट दुसरा सांगितलं, पण काळोखात मला समजलं नाही. पुढे गेलो, 7-8 डुकरं होती, रानटी डुकरं. तर पहिले बॅटरी मारले त्यांच्या डोल्यात दिसले, पहिले 2 डोले दिसले, नंतर 4 डोले दिसले, असे 7-8 डोले दिसले. बोलो हे जातील दगड मारला तर. तर दगड मारला तर वॅक करून जवळ आला थोडासा, पण नंतर असा सिक्स सेन्सनी सांगितलं की रिटर्न फिरावं. <laughs> रिटर्न फिरत आलो तर मध्ये घुसलेलो मी परत ह्याच्यात, खाली घुसलो, खाली कोलट होती वाटतं, वॅक वॅक तसाच बाहेर, तिथनं रिटर्न तसाच धावत. नशीब मागे तू इथं आवाज दिला, तर मी उघडी वरती वरती असतो आता. असं सगळं निसर्गरम्य वातावरणामध्ये आमचा मंग्या रोज येत असतो. आणि तसं बघायला तर खाडीतले मच्छीमार हे रोज या ओटी भरती या याच्यामध्ये मच्छी पकडायला येत असतात. म्हणजे हा अनुभव त्यांच्यासाठी वेगळा नाही आहे, त्यांच्यासाठी हा नॉर्मल आहे आणि आपल्यासाठी हा एक्सपिरियन्स जगा वेगळा असतो. आणि हेच अनुभव मी घेऊन तुमच्यापर्यंत शेअर करत असतो. आणि आता मंग्या उलटत आहे बोक्षी. बोक्षीचा एक फुल व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी पडलेला आहे, तो जाऊन तुम्ही पहा. तर त्या बोक्षीला किती मच्छी भेटले ती पाहूया. खाडीतली जी मजा आहे ती मजाच वेगळी आहे. आज हे बघा पूर्ण आपण फुल स्लीव घालून आलोय. आणि असं वाटलेलं मच्छर चावेल म्हणून, मच्छर कमी झाले काय? संध्याकाळची लागते काय? एवढा शेंडा गेला हलका वाट, पाहिजे तेवढा मच्छी नाही पडली काय?
आता संपलं.
संपला बक्षीचा काम, आता काढणार आहे.
सुपारी काढून
काय आलाय दिसेल कशी मला?
वाचल्यावर दाखव तुला
सगळा माल पिशीत वततोय, कारण की साफ करायला त्रास होईल ना. ही वरती जाऊन वाटायची काय प्लास्टिकवर
सगळं सगळ्या घरी न्यायचं की डायरेक्ट.
सोलायला. दुसरी कोलबी आहे पण काढायच्या आधी ती लगेच मरतं काय? मागं पण ती लगेच वरती आली आणि मेली, लगेच पांढरी पडते.
आम्ही सरबत प्यायला ग्लास.
<laughs> तो अजून इथंच आहे. Plastic plastic plastic. ते कितीही मच्छीमारांनी जरी ह्यातून काढायचा प्रयत्न केला तरी तो संपणार नाही, कारण की हा वरूनच इतका येतो. सगळी मच्छी पुन्हा एकदा बघून घ्या. वलगणीची शिंगाली हा पहिला व्हिडिओ आहे या वर्षीचा शिंगाल्यांचा. असंच मंग्याने आपल्याला पुन्हा बोलवलं तर आपल्याला अजून बरेच व्हिडिओ भेटतील ना. येशील काय? हो बोललाय.
Yes yes.
हे बघा नुसती चिवणी ही भेटली तू वाहनातली.
जाळ टाकीन तेव्हा बोलेन तुला आता.
हा
हे ह्याच्या मारीन ना डिस्को तेव्हा बोलेन.
हा, तर ही मच्छी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. माणूस पाका थांबला, लुंगला हो 4 वेळा ठेवली.
काट्यांच्या पाय.
हा, शिंगाले आहेत म्हणून शिंगाले नसते डायरेक्ट खांद्यावर मारले असतेस ना.